ठाणे गुन्हे शाखेच्या पथकाने या अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना अटक केली आहे त्यांच्याकडून एक कोटी ब्याण्णव अंमली जप्त करण्यात आलेला आहे ठाणे पोलिस आयुक्त आशुतोष डोमरे यांच्या आदेशानुसार पोलिसांकडून शहरामध्ये अंमली पदार्थ विरोधात विशेष मोहीम राबवण्यात येत आहे यामध्ये अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात पोलिसांकडून सातत्याने कारवाई करण्यात येते आहे या मोहिमेअंतर्गत ठाणे गुन्हे शाखेचे पोलीस उप आयुक्त अमरसिंग जाधव ठाणे गुन्हे शाखा दोनचे सहाय्यक पोलीस संयुक्त विनय घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे अंमली विरोधी पथकाने मोठी कारवाई केली आहे या कारवाईमध्ये पथकाने एक कोटी ब्याण्णव हजार रुपये किमतीचा अंमली पदार्थाचा साठा जप्त केला आहे या कारवाईत सचिन सुभाष चव्हाण आणि रवी शामवीर डाघोर यांच्यासह आणखी सहा जणांना अटक करण्यात आलेली आहे या प्रकरणी कापूरवाडी पोलीस ठाण्यामध्ये पोली गुन्हा दाखल झालेला आहे कापूरवाडी पोलीस ठाण्यामध्ये एनडीपी कायद्याअंतर्गत दाखल प्रकरणाच्या तपासादरम्यान आरोपी सचिन सुभाष चव्हाण याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एकोणतीस पूर्णांक सहा ग्रॅम एफोड्रॅन जप्त केलेला आहे गुप्त माहितीच्या आधारे रवी शमी शामवीर डागूर याला देखील पोलिसांनी अटक केलेला आहे त्याच्या अंगजडतीमध्ये चौतीस ग्रॅम आणि घरजडतीमध्ये नऊशे बावीस ग्रॅम असा मोठ्या प्रमाणामध्ये एम डी हस्तगत करण्यात आलेला आहे या गुन्ह्याच्या तपासामध्ये एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आलं असून त्यांच्याकडून नऊशे नव्याण्णव पूर्णांक दोन ग्रॅम ए मेफोड्रिन तसेच मोबाईल फोन असा मिळून अंदाजे एक कोटी ब्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील तारमाळे हे करत आहेत